श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आजचा या वाचनाचा शेवटचा भाग आहे. आपण मागच्या म्हणजेच 23व्या भागामध्ये काय बघितले हे थोडक्यात बघूया. नोकर नंदाकडे धावत धावत येतो व त्यांना म्हणतो, ताईसाहेब, ताईसाहेब, सरकार कुठेही दिसत नाहीत, म्हणून तुम्ही बघायला चला. ज्यावेळेस नंदा शोध घ्यायला निघते त्यावेळेस दिवाणखान्यात पोहोचते. तिथे तिला देवदत्त दिसत नाही, परंतु तिथे तिला एक पत्र ठेवलेले दिसते. सतारीच्या तारांमध्ये गुंतून ठेवलेले एक पत्र तिला दिसले. ते तिने चटकन काढून घेतले. वर कुणाचेच नाव नव्हते. ती अधीरतेने ती वाचू लागली. चला तर मग आजच्या भागामध्ये हे पत्रामध्ये काय लिहिलंय देवदत्तांनी नंदाकरिता हे बघूया, की हे पत्र नंदाकरताच होते की हेही बघूया. हो, ते पत्र तर नंदाकरताच होते. चला तर मग सुरू करूया. प्रिय नंदाताई, हे पत्र पाहून तू रागावशील. तुझा निरोप न घेता मी जात आहे. क्षमा कर मला. खरं सांगू, माझा निश्चय तुझ्या डोळ्यातल्या एका थेंबात विरघळून जाईल अशी भीती वाटते मला. देवालयाच्या गाभाऱ्यातल्या घंटानादाप्रमाणे संध्याकाळचं तुझं बोलणं माझ्या अंतर्मनात घुमत राहिलं आहे. पुन्हा पुन्हा कुणीतरी मला सांगत आहे, देवदत्ता उठ, पिंजऱ्याचं दार अर्धवट उघडलं आहे, चल, विलंब लावू नकोस, बाहेर भरारी मार. निळं मोकळं आकाश तुला बोलावीत आहे. तुझ्या मुक्तीचा हा मंगल क्षण आहे. दुःखी ही दोन हृदयांना जोडणारी सर्वात जवळची वाट आहे. हे तुझे शब्द माझ्या मनाची 20 वर्षांची काजळी झाडून टाकीत आहे. तुझ्या शब्दाशब्दांची कळी माझ्या मनात फुलत आहे. त्या सुगंधानं मन अधिक अधिक धुंद होत आहे. या धुंदीत एक विलक्षण भास होतोय मला. एका भव्य देवालयात मी एकटाच फिरत आहे. भिंतीवरल्या नद्या निर्झरांबरोबर गाणी गात, फलाफुलांच्या रंगांनी रंगून जात, छताच्या नक्षीकामात नक्षत्रांनी नटलेलं आकाश पाहत. पाहता पाहता एक गोष्ट मात्र मध्येच मनाला खटकते. भुताटकीनं झपाटलेल्या वाड्यासारखं हे देवालय ओकं ओकं का भासतंय? इथं भक्तांची ये जा का दिसत नाही? देवालयाचं सौंदर्य पाहून डोळे शिणले, फिरून फिरून पाय थकले. विसाव्यासाठी मी एका पायरीवर बसतो न बसतो तोच आतडं पिळवटून टाकणारा एक हुंदका माझ्या कानी पडतो. मला राहवत नाही.
त्या दुःखाच्या दिशेनं मी पुढे जातो. एका अंधाऱ्या कोपऱ्यात निर्माल्याच्या भल्या मोठ्या ढिगाआड एक वृद्ध गुडघ्यात मान घालून स्पुंदत असलेला दिसतो. त्याची मला दया येते. मी त्याच्याजवळ जाऊन बसतो. पाठीवरून हात फिरवीत मी त्याला विचारतो, आजोबा, तुमचं नाव काय? मान वर न करता कापऱ्या स्वरानं तो उत्तरतो, परमेश्वर. मी मनात चरकतो. वाटतं हा वृद्ध बहुधा वेडा असावा. मी भीत भीत विचारतो, इतकं कसलं दुःख झालंय तुम्हाला? मान वर करून अश्रू पुशीत वृद्ध उद्गारतो, माझ्या एकुलत्या एका मुलानं मला फसविलं. माझा गळा कापला. किती उमेदीनं, किती आशेनं मी त्याला लहानाचा मोठा केला. पण. मी उत्सुकतेने प्रश्न करतो, तुमच्या मुलाचं नाव काय? दीर्घ सुस्कारा सोडीत वृद्ध उद्गारतो, मनुष्य. वसूचे डॉक्टर मला भेटायला आले तेव्हा हा भास नाहीसा झाला. मन अधिक अस्वस्थ करून बुद्ध, ख्रिस्त, गांधी, विवेकानंद असे अगणित नावं आठवली. किती संतांनी, किती महात्म्यांनी, किती देवमाणसांनी, किती समाजसेवकांनी परमेश्वराचे अश्रू आजपर्यंत पुसले असतील? पण ते अजून वाहत आहेत. सारखे वाहतच आहेत. हे असंच चालायचं? युगामागून युगं आली आणि गेली तरी परमेश्वराला सतत रडायला लावणारे आणि त्याची आसवं पुसण्यासाठी धडपडणारे या दोन जाती जगात सदैव असाव्यात असाच सृष्टीचा संकेत आहे काय? स्वतःवरून सांगतो मी नंदा. मनुष्य स्वभावतः क्षुद्र आहे, स्वार्थी आहे, अहंकारी आहे, सुखलोलुप आहे, नाना प्रकारच्या वासनांनी बरबटलेला आहे. संस्कृतीनं बहाल केलेले सात्त्विक मुखवटे चढवून आजकाल तो जगात वावरत आहे. पण मुखवट्यांनी काही मन बदलत नाही. माणसाच्या उद्दाम मनोविकारांना उत्कट करुणेची जोड मिळायला हवी. तत् त्वमसि अशी अनुभूती देणारी करुणा. But for the grace of God there go I असं वाटायला लावणारी करुणा. ही करुणा नसेल तर मनुष्य पशु होईल. Passion and compassion must go hand in hand. माणसाचं मन बदललं तर हे जगच बदलेल. त्यातलं दुःख कमी होईल. आधी माणसाचं मन बदललं पाहिजे. देवदत्ताला प्रामाणिकपणे असं वाटतं ना? त्यानं या प्रयोगाचा प्रारंभ स्वतःपासून करायला हवा. मी विचार करीत राहिलो. परमेश्वराचे अश्रू पुसणारी माणसं या जगात थोडी असतील, पण त्यांचा आनंद अलौकिक असला पाहिजे. सर्वस्वाच्या समर्पणाची धुंदी, मानवतेवरल्या प्रेमाची धुंदी. मी किती अभागी आहे.
या धुंदीचा अद्भुत आनंद मला कधीच लाभला नाही. बापूंसारख्या दरिद्री माणसानं देशभक्तीच्या रूपानं तो मनसोक्त चाखावा आणि जहागीरदार देवदत्ताला त्याचं दर्शनही घडू नये. काळोख केव्हाच पडला होता. पण काही केल्या विचारचक्राची भ्रमंती थांबत नव्हती. मी उठलो. लायब्ररीत गेलो. पण आज सारी आवडती पुस्तकं माझ्यालेखी नावडती झाली. परत आलो. किती किती दिवसांनी सतार हाती घेतली. काही क्षण मनातल्या इंगळ्या पेंगुळल्या. सतार मुकी झाली. इंगळ्यांनी पुन्हा आपल्या नांग्या उभारल्या. मी स्वतःला सदैव दुर्दैवी मानीत आलो. अश्वत्थाम्यासारखा. एकाकी, परित्यक्त, बहिष्कृत. सर्वांकडून सर्व दृष्टींनी वंचित. स्वतःच्या दुःखाच्या डबक्यात मी अष्टप्रहर बुडून राहिलो. त्यातला चिखल चिवडीत. आज पहिल्यांदा मला कळलंय, अश्वत्थाम्यानं जे भोगलं त्यात दैवाइतकाच त्याचाही दोष आहे. त्याने घेतलेला पांडवांचा तो अमानुष सूड. एका आंधळ्या मनोविकाराच्या नंग्या नाचाखेरीज त्याचं दुसरं काय होतं? त्या सुडानंच त्याचा बळी घेतला. चिरजीवनाचा शाप काय त्याला एकट्यालाच मिळालाय? सहा थोर सहप्रवासी अनंतकाळच्या या यात्रेत त्याच्याबरोबर आहेत. सर्वस्वी निरपराध असूनही. मग अश्वत्थाम्यानं आपलंच दुःख चिरकाल का उगळीत बसावं? जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य आपापल्या परीनं शापित असतो. अश्वत्थाम्याचा पिता द्रोण हा काय कमी दुर्दैवी होता? या विद्वान पण दरिद्री ब्राह्मणाला द्रुपदाच्या दरबारी अपमानित व्हावं लागलं. दारिद्र्यानं त्याला कौरवांच्या आश्रयाला नेलं. पोटानं पापाशी त्याची कायमची सोयरीक जोडली. केवळ मुलाच्या मायेमुळं. अश्वत्थामा मारला गेला असा पुकारा कानी येताच त्यानं हातचं शस्त्र खाली टाकलं. मृत्यूला मार्ग मोकळा करून दिला. यातलं कोणतं दुःख अश्वत्थाम्यानं वाटून घेतलं? तो सदैव स्वतःचंच गुरफटून राहिला. अजूनही तो तसाच आहे. मस्तकातल्या व्रणाची वेदना कमी व्हावी म्हणून तेलाची भीक मागत वणवण फिरत आहे. मीही त्याच्यासारखाच जगलो. पळापळाला स्वतःची दुःखं कुरवाळीत. क्षुद्र, क्षणिक सुखाचा प्रामाणिकपणानं पाठलाग करीत. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते, हे मला कधीच कळलं नाही. नंदाताई, मी निघून जात आहे तो ही चव चाखण्यासाठी. जगातल्या दुःखाच्या जवळ जाऊन त्याचं दर्शन घेण्यासाठी. आधी मी ऋषिकेशला जाईन. लक्ष्मण झुल्याजवळ भर दुपारच्या उन्हात भीक मागत बसलेल्या महारोग्यांना भेटायला.
तुमचं आणि माझं भावाभावाचं नातं आहे असं त्यांना सांगायला. त्यांचं दुःख कसं हलकं करता येईल ते पाहायला. मग? वसूला शॉक ट्रीटमेंटच द्यावी लागेल असं डॉक्टर म्हणाले. तिला चांगलं बरं वाटायला वर्ष 6 महिने लागतील असं त्यांचं मत आहे. या काळात मी इथं असलो तर लोकांच्या कुतर्कांना निष्कारण जागा करून दिल्यासारखं होईल. माझ्यासाठी तू कोणतंही दिव्य करायला तयार आहेस. पण. वसू बरी होईपर्यंत मी देशभर फिरत राहणार आहे. पूर्वीप्रमाणे विलासपूरचा जहागीरदार म्हणून नव्हे, विशाल जनसागरातला एका चिमुकला बिंदू म्हणून. सर्वत्र पसरलेल्या दुःखाचं दर्शन घेत डोळ्यात उभा राहणाऱ्या आसवांनी स्वतःचं पाप धुवून काढीत. माझी काळजी करू नकोस. देवदत्त कुठंही असला तरी तुला दुःख होईल असं काहीही त्याच्या हातून होणार नाही. त्याविषयी अगदी निर्धास्त राहा. माझ्या या तीर्थयात्रेला बाह्यतः मी एकटाच जात आहे. पण माझ्याबरोबर छायारूपाने नंदा रात्रंदिवस असेल याविषयी मी निःशंक आहे. एका वेड्या आशेचा अंकुरही मनात उगवला आहे. या भ्रमंतीत कुठंतरी माझी आई मला भेटेल. नाही कुणी म्हणावं, तू माझ्या आयुष्यात येशील असं 5-6 महिन्यांपूर्वी कुणी भविष्य वर्तवलं असतं तर मी त्याची वेड्यात गणना केली असती. आई भेटली तर तिला मी एवढंच सांगणार आहे, या जगात सारेच गुन्हेगार आहेत असं तुला वाटतं. खरं सांगू, या जगात कुणीही गुन्हेगार नाही. तुझा देवदत्त. पत्र घेऊन नंदा बाहेर पडली. कुशीत झोपलेल्या तान्ह्या बाळाकडे स्निग्ध दृष्टीने पाहणाऱ्या आईसारखी बाहेर पसरलेली रात्र तिला वाटली. नकळत तिला ती दुसरी भयानक रात्र आठवली. आत्महत्या करण्यासाठी समुद्रात एक एक पाऊल पुढे जाणारी नंदा तिच्या डोळ्यापुढे उभी राहिली. पण काही केल्या त्या नंदाची तिला ओळख पटेना. ती स्वतःशीच हसली. उल्लसित मनाने तिने वर पाहिले. तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी भरलेल्या परडीसारखे आकाश दिसत होते. पूर्वेकडे लखलखणारा शुक्र या परडीतल्या मोगऱ्याच्या फुलासारखा भासत होता. ती गुणगुणू लागली, मोगरा फुलला, मोगरा फुलला. अशा प्रकारे अमृतवेल कादंबरीचे वाचन आपण पूर्ण केले आहे. वि. से. खांडेकरांची ही एकदम गाजलेली कादंबरी आहे. आपल्याला कादंबरी वाचन कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे आपण चॅनलवर नवनवीन साहित्य वाचन घेऊन येणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनलवर सावता माळी यांचे चरित्र सुरू केले आहे. त्याचे 2 भाग कंप्लीट झालेले आहेत, ते तुम्ही ऐकू शकता. त्यापुढचे भाग मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि चॅनलवर सुंदर विचार या चॅनलवर मी चारोळ्यांचे वाचनही घेऊन येणार आहेत. त्यासाठी चॅनलला नक्की कनेक्ट राहा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.